पश्चिम बंगाल दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमध्ये राष्ट्रीय मखाना बोर्डाचं उद्घाटन करतील. हे बोर्ड मखाना उत्पादन आणि नवीन तंत्रज्ञान विकासाला प्रोत्साहन देईल, कापणीनंतरचं व्यवस्थापन मजबूत करेल, मूल्यवर्धन आणि प्रक्रिया करायला प्रोत्साहन देईल, तसंच मखाना बाजारपेठ, निर्यात आणि ब्रँड विकास उपलब्ध करून देईल. यामुळे बिहार आणि देशातील मखाना शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. देशातील एकूण मखाना उत्पादनापैकी सुमारे नव्वद टक्के उत्पादन बिहारमध्ये होतं. मधुबनी, दरभंगा, सीतामढी, सहरसा, कटिहार, पूर्णिया, सुपौल, किशनगंज आणि अरारिया हे प्रमुख जिल्हे हे प्राथमिक केंद्र म्हणून काम करतात. पंतप्रधान पूर्णिया इथं सुमारे छत्तीस हजार कोटी मूल्यांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार आहेत. यात पूर्णिया विमानतळाच्या नवीन सिव्हिल एन्क्लेव्ह इथं हंगामी टर्मिनल इमारतीचं उद्घाटन, भागलपूर इथल्या पीरपैंती इथं औष्णिक वीज प्रकल्पाची पायाभरणी, कोसी मेची आंतरराज्यीय नदीजोड प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी यांसारख्या प्रकल्पांचा समावेश आहे. रेल्वे संपर्क व्यवस्था सुधारण्याच्या वचनबद्धतेनुसार पंतप्रधान बिहारमध्ये विविध रेल्वे प्रकल्पांचंही उद्घाटन करतील आणि पायाभरणी करतील. याशिवाय ते अनेक गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत.